हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. जय सद्गुरू. तुमचा आजचा दिवस उत्तमाचा जावो हीच श्री सद्गुरूचरणी प्रार्थना. मी अंकिता तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर बघा, सकाळी सकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि बऱ्यापैकी पाऊस चालू झाला आहे. म्हणजे गावी तर भरपूर पडतो आहे आणि म्हणजे गावी आधी भरपूर पडला, जूनमध्ये पण पडला, जुलैमध्ये पण पडला, पण मुंबईला म्हणावा तसा बऱ्यापैकी असा पाऊस पडलाच नाही. तर आता हे 2 दिवस तरी असं वाटते की बाबा पावसाळा चालू झाला आहे. जून महिना पण असाच गेला आणि आता जुलै पण संपत आला, तरी पण पाऊस नव्हता. तर आता चालू झाला आहे. सो आता फील होते की पावसाळा चालू झाला आहे. तर आज आहे बघा शुक्रवार आणि हा मे बी व्हिडिओ मी शनिवारी किंवा रविवारी पोस्ट करेन, कारण मला एडिटिंगला वेळ भेटलाच नाही. सो तर शुक्रवारी टिफिन वगैरे दिला सकाळी आणि मग तांदूळ सगळे संपले होते साफ करून ठेवलेले जे, तर मला जे स्टॉकमध्ये ठेवलेले ते सगळे साफ करून ठेवायचे होते. आणि भावार्थ मेन झोपला होता, मग तो उठायच्या आधी मला हे काम करायचं होतं, म्हणून मग म्हटलं आधी साफ करून घेऊया, कारण मग तो आला की सगळी धूळ वगैरे असणार आणि त्याच्यात तो मध्ये घुसणार आणि मग हे ओढ ते ओढ चालू होणार. सो म्हटलं तो झोपला तसं पटपट पटपट करून घेऊया. पण असं मी सगळं दरवेळेला मी प्लॅनिंग करते, पण भावार्थ ते प्लॅनिंग सगळं माझं हे करून टाकतो, विस्कटून टाकतो, प्लॅनिंग फुस करून टाकतो. कारण 15 ते 20 मिनटं जरी झोपला तरी त्याची झोप लगेच होते आणि तो लगेच उठतोच. आणि मग आज पण तसंच झालं. एक सूप मी फक्त नीट केलं, साफ केलं, तोपर्यंत तो लगेच उठलाच, लगेच आलाच आतमध्ये उठून. तर तांदूळ म्हणजे त्याच्यात काही खडे वगैरे नव्हते, पण जे भातकूट वगैरे होतं ते जास्त होतं आणि टरकूट असतं ना ते पण जास्त होतं, थोडासा कोंडा होता, म्हणून मग मी ते नीट करून व्यवस्थित साफ करून पाकडून पण ठेवत होते. ॲक्च्युली कालच करायचं होतं किंवा शनिवारी करेन असं मी ठरवलं होतं, पण शनिवारी हे भावाचे बाबा ते पण बाहेर जाणार होते, म्हणून मग म्हटलं आजच करून रिकामं होऊया. तर हे बघा भावार्थ उठला आणि तो म्हणजे मध्ये येतच होता, म्हणून मग सगळं पाकडलेला कचरा वगैरे पडलेला तिथं, म्हणून मग त्याला उचलून आणून मग मी बाजूला ठेवलं आणि एक वाटी दिली हातात, म्हणजे तो जरा बिझी राहील, एंगेज राहील.
तर आता तरी पण तो त्याचं चालूच असते, हे ओढ ते ओढ. आता मी व्हॉइस ओव्हर करते तरी पण तो मध्ये मध्ये त्याचं चालू आहे रडायचं. बघा, ऐकू येत असेल तुम्हाला आवाज, सो प्लीज इग्नोर करा. आणि मग काय, आजपासून श्रावण पण चालू झाला. तर आम्ही तरी काय पाळत नाही श्रावण, म्हणजे बऱ्यापैकी मोस्ट ऑफ पाळत नाही आम्ही. तर तुम्ही कोण कोण पाळताय, कोण कोण पाळत नाही, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही का पाळत नाही ह्याचं कारण पण मी पुढे सांगेन तुम्हाला. पण श्रावण का पाळतात किंवा श्रावण महिन्यात का नॉनव्हेज खाल्लं जात नाही, ह्याला एक शास्त्रीय कारणसुद्धा आहे, म्हणजे सायंटिफिक रिझन पण आहे आणि एक धार्मिक रिझन पण आहे. सो आधी तुम्हाला मी शास्त्रीय कारण सांगते की श्रावण महिन्यात बघा वातावरण एकदम असं थोडंसं डल असतं आणि आपल्याला एवढी भूक पण लागत नाही, भूक आपली मंदावते आणि जो जठराग्नी असतो तो सुद्धा मंदावतो. आणि आपण जे जड अन्न खातो, मटन मच्छी किंवा चिकन असेल, म्हणजे नॉनव्हेज काही असेल, हे थोडं हे जड अन्न आहे. सो हे खाल्लो आपण जेव्हा खातो तर ते पचन होण्यास थोडा जास्त वेळ लागतो किंवा पटकन ते पचन होत नाही, सो त्याचा त्रास होऊ शकतो. तर हे एक सायंटिफिक रिझन आहे, म्हणून ह्या महिन्यात आपण नॉनव्हेज मोस्ट ऑफ लोकं खात नाहीत. आणि दुसरं एक रिझन म्हणजे श्रावण महिन्यात किंवा ह्या कालावधीत ना जे प्राणी आहेत सगळे, त्या प्राण्यांचा प्रजनन काळ असतो हा, म्हणजे पिल्लं देण्याची प्रोसेस जी असते, मासे असतील तर माशांचा हा प्रजनन काळ असतो, म्हणून मासे पण खाल्ले जात नाहीत. तर ह्या कारणासाठी हा महिना पाळला जातो. तर हे झालं सायंटिफिक रिझन. आणि धार्मिक रिझन का, तर श्रावण महिन्यात बघा भरपूर लोकांच्या घरी म्हणजे भरपूर जणांनी असे पूजा वगैरे करतात, सत्यनारायणची पूजा असते, परत सोमवार करतात, मंगळवार पण असतो, शुक्रवार मोस्ट ऑफ शुक्रवार असतात. तर अशा प्रकारे थोडं धार्मिक पूजा विधी व्रत वैकल्य ह्या महिन्यात खूप सारे केले जातात. सो त्यासाठी एक पावित्र्य राखायचं म्हणजे आपल्या शरीराची आणि मनाची पण पवित्रता महत्त्वाची आहे. तर ते पावित्र्य राखण्यासाठी म्हणून श्रावण महिन्यात मोस्ट ऑफ नॉनव्हेज खाल्लं जात नाही. तर ही झाली दोन कारणं, धार्मिक आणि शास्त्रीय. आणि आम्ही का खात नाही तर ह्याचं रिझन सांगते. तर आम्ही मोस्ट ऑफ आम्ही घरी दोघंच असल्यामुळं आणि भावाच्या बाबांना तर एवढं काही जास्त नॉनव्हेज आवडतच नाही, आणि दोघंच असल्यामुळं मग आम्ही मोस्ट ऑफ महिन्यातून एकदाच आणलं जातं, एकदा किंवा हार्डली दोनदा, ते पण कोण येणार असेल तर, सहसा आम्ही आणतच नाही. मग त्याच्यामुळं काय पाळलं आणि नाही पाळलं तर एवढा फरक पडत नाही, म्हणून मग आम्ही काय एवढं हे करत नाही. आणि खाल्लीच तर मग अंडी वगैरे खातो, बाकी दुसरं जास्त असं काय नॉनव्हेज पाहिजेच असं असं काही आमचं नसतं. सो चला, तर पाळला नाही पाळला एवढा काय फरक पडत नाही. आणि पाळला, श्रावण पाळला तरी उत्तमच आहे, आरोग्याच्या दृष्टीने एकदम चांगलंच आहे. सो आपल्यावर डिपेंड आहे किंवा आपल्याला जे योग्य वाटतं ते करायचं. तर जून जुलैमधलं किंवा श्रावणातलं हे जे वातावरण बघितलं ना, एकदम असं शाळेतली आठवण येते मला. शाळेला दर सोमवारी आम्हाला सकाळची शाळा असायची श्रावण महिन्यात आणि शनिवारी तर काय रेग्युलर शनिवारची आमची सकाळची शाळाच असायची. तर तेच आठवतं एकदम छान, त्या आठवणी सगळ्या ताज्या होतात. असं थोडं थोडा पाऊस, थोडं थोडं ऊन आणि शाळेतलं एक वातावरण वेगळंच. तर आम्हाला जाम मजा यायची त्यावेळी शाळेला. म्हणजे शुक्रवारी संध्याकाळीच आम्हाला एवढं छान वाटायचं की हा चला आता उद्या शनिवार, मग सकाळची शाळा, परत रविवार सुट्टी आणि परत मग सोमवारी पण सकाळची शाळा. तर एवढं एक्साईट होत होतो आम्ही. आणि मग त्यात आणि मंगळवारी वगैरे काहीतरी असलं किंवा बुधवारी काहीतरी असेल तर एखाद दुसरी सुट्टी असली की मग एकदम आनंद आमचा गगनात मावत नसायचा, एवढं छान वाटायचं. मे बी तुम्हाला पण त्या आठवणी अशा तुमच्या जाग्या होत असतील, हा असा पाऊस आणि हे श्रावणातलं असं वातावरण बघितलं की श्रावण महिना आम्हाला महत्त्वाचा का वाटायचा लहान असताना, तर मेन म्हणजे काय, सोमवारी आम्हाला सकाळची शाळा असायची. <laughs> आणि आमच्या गावी सोमवारी, शेवटच्या सोमवारी किंवा तिसऱ्या सोमवारी असं जी महादेवाची मंदिरं असतात तिथं हुग्गी, म्हणजे आमच्याकडं हुग्गी म्हणतात, तर खिरीचा प्रसाद असायचा. तर मग आम्ही सोमवारचं सकाळची शाळा करून आलो की मग दुपारी आम्ही तिकडं जायचो सगळे. आणि ते मंदिरवाले कसे करायचे, शाळांना पण अशा आमंत्रणं द्यायचे, म्हणजे जेणेकरून मुलं पण सगळी प्रसादाला येतील. तर तशा प्रकारे आम्ही दुपारी तिकडे जात होतो, सगळी मुली वगैरे असं सगळे मिळून किंवा घरातले मेंबर्स असतील कोण फॅमिली मेंबर्स त्यांच्यासोबत जायचो. तर छान वाटायचं, म्हणजे ते दिवस एकदम मस्त होते. तुम्हाला पण नक्की तुमच्या शाळेचे दिवस आठवले असतील माझं बोलणं ऐकून. सो खरंच तुम्हाला आठवणी तशा तुमच्या जाग्या झाल्या असतील, नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशा सगळ्या आठवणी जाग्या झाल्या आणि बोलत बोलत माझी कामं पण बघा कुठंपर्यंत आली. कपडे वगैरे सुकायला लावले आणि भावातला खायला घालून मग त्याला परत थोडंसं झोपवलं. झोपतो का म्हणजे थोडा रडत होता म्हटल्यावर म्हटलं झोपू दे, मग थोडा वेळ झोपला आणि भांडी घासून माझी होईपर्यंत म्हणजे तो परत उठला. तर नंतर मग मी काय केलं, तो उठल्यावर कपडे धुवायची होती, सो म्हटलं समोर देऊन येऊया. सो त्याला आधी तिकडे देऊन आले आणि मग कपडे धुवायला घेतले.
तर ना तांदूळ साफ करत होते तेव्हा दोनच म्हणजे थोडेच साफ करून झाले. मग म्हटल्यानंतर परत हा भावार्थ झोपला की एक थोडं करता येईल म्हणून मी थोडं.
तर हे बघा आता भावार्थ झोपलाय म्हणून मी हे तांदूळ नीट करायला घेतले होते, तोपर्यंत तो उठला आणि आता ह्याची अशी ओढाओढी चालू झालेली आहे. तर भांडी फक्त धुवून घासून होईपर्यंत म्हणजे तो त्याची झोप झाली आणि तो उठला. तर थोडंसं साफ करून घेते आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आज इथेच थांबते आणि पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि टेक केअर.